बाप रे बाप, सोन्याचे भाव गगनाला भिडले. बघा आजचे सोन्याचे भाव बघा, मुंबईमधले सोन्याचे भाव दाखवत आहे. हे बघा, तारीख पण बघा, तारीख किती आहे? वीस फेब्रुवारी. वीस फेब्रुवारीचे हे आजचे सोन्याचे भाव आहेत. बघा बघा किती, दहा ग्रॅम गोल्डचे चोवीस कॅरेट आहे बरं का, हे चोवीस कॅरेट. बघा चोवीस कॅरेटमध्ये नाईन्टी नाईन पर्सेंट शुद्ध सोनं असतं. चोवीस कॅरेटचे मुंबईमधील सोन्याचे भाव बघा अठ्ठ्याऐंशी हजार आठशे ऐंशी, तब्बल अठ्ठ्याऐंशी हजार आठशे ऐंशी हे चोवीस कॅरेटचे आहेत आणि बावीस कॅरेटचे हे जवळपास एक्क्याऐंशी हजारापर्यंत आहेत. ओके, त्यानंतर मी तुम्हाला दुसऱ्या याच्यातले दुसऱ्या सिटीमधले सुद्धा दाखवतो. आता पुण्याचे बघू आपण. हे बघा पुण्याचे, पुण्यामध्ये हे बघा पुण्यामध्ये सोन्याचे रेट बघा किती आहेत. हे बघा पुण्यामध्ये हे कालचे आहेत बघा, हे आजचे बघा तुम्ही, हे आजचे टुडे एक ग्रॅम आठ हजार सत्तर रुपये. त्यानंतर दहा ग्रॅम, दहा ग्रॅम किती, ऐंशी हजार सातशे रुपये भाव आहे सोन्याचा पुण्यामध्ये. किती, दहा ग्रॅम सोन्याचा भाव किती आहे, ऐंशी हजार सातशे रुपये. हे आजचा भाव आहे, म्हणजे आजचा म्हणजे वीस फेब्रुवारीचा. ओके, त्यानंतर आपण बाकी पण तुम्हाला दाखवतो मी. हे बघा इथे हैदराबादचं पण दाखवतो मी. इथे पण त्यांनी चोवीस कॅरेट गोल्डचा भाव दिलेला आहे. चोवीस कॅरेट किती, एकोणनव्वद हजार दोनशे रुपये. किती, एकोणनव्वद हजार दोनशे रुपये. आणि हा कसा चढ उतार होत आहे बघा सोन्याच्या भावामध्ये. हा बघा, हा हा आलेख बघा तुम्ही, हा चढ उतार होत आहे बघा. इथे सतरा जानेवारीला किती, बघा इथे चार, इथे चार फेब्रुवारी म्हणजे एक फेब्रुवारीच्या दरम्यान हे पंच्याऐंशी हजारापर्यंत होता बघा, हे पंच्याऐंशी हजार. आणि आता हे असं वर वर हे बघा नव्वद हजारापर्यंत इथे सोनं जात आहे. थोड्या दिवसात नव्वद हजार क्रॉस करेल, कारण लगन सराई जवळ आलेली आहे. नंतर राष्ट्रीय राजधानी दिल्लीमधील पण तुम्ही पाहू शकता. इथे चोवीस कॅरेट सोन्याचे भाव दिल्लीमध्ये एकोणऐंशी हजार एकोणनव्वद हजार शंभर रुपये आहेत बघा दिल्लीमध्ये. ओके, तर सोन्याचे भाव प्रचंड वाढत आहेत. तुम्हाला सोने खरेदी करून ठेवायचे असेल तर आताच खरेदी करून ठेवू शकता. बाकी आपण दररोज सोन्याचे अपडेट देत राहू, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.